आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करावं कसा विचार या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक लोकशाही पद्धतीनं उमेदवार इच्छुक आहेत वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी मांडताना बोलताना दिसत आहेत पण विठ्ठल परिवार पहिल्यापासून कलासवशी अण्णा भाऊ दादा नाना असतील बापू असतील यांच्यापासून जोडलेली माणसं आज तुम्ही प्रत्यक्ष इथं उपस्थित त्यांची भूमिका मांडताना त्या ठिकाणी दिसलेला आहे त्यामुळे कोण काय म्हणतं यापेक्षा सुद्धा ह्या आज परिवाराची प्राथमिक स्वरूपातली पहिली मिटिंग काल त्या ठिकाणी मोहळ मतदारसंघाची काल सरकुलीला पार पडली बेचाळीस गावाची आज या ठिकाणी माडा माड्याला जोडलेल्या बेचाळीस गावाची झाली आज संध्याकाळी पंधरा गावांची सांगोलीला जोडलेल्या त्या ठिकाणी त्या पंधरा गावांची आहे आणि उद्या शहर आणि बावीस गावांची त्या ठिकाणी उद्या मिटिंग आहे त्या दरम्यान त्यांची काय भूमिका आहे समस्या आहे आज अनेक पदाधिकाऱ्यांनी गावातल्या प्रमुखांनी गाव पातळीला पाच वर्षात ग्रामपंचायतची सत्ता आल्यानंतर तिथं ज्या लोकांनी अपेक्षित व्यक्त करून निवडून दिलेल्या आमच्या प्रमुख पदाधिकारी सरपंचाला तर निधीच्या बाबतीत दुजाभाऊ आणि चुकीची जर वागणूक होत असेल तर त्यांनी आमच्यापर्यंत बोल बोलायचा भांडायचा त्यांना अधिकार आहे आणि त्यांनी बोलताना भारताना त्या ठिकाणी दिसून आलं इथून पुढच्या काळात इथं ज्यांना आम्ही परिवाराला विचारात विश्वासात घेऊन ज्यांनाही त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे ज्यांच्या पाठिंबा घे जायचा आहे त्या निवडून येणाऱ्या आमदारांनी आमच्या निवडून आलेल्या ग्रामपंचायतच्या प्रमुखाला त्या ठिकाणी प्रमुखाला गावागावातल्या प्रमुखाला विश्वासात घेऊनच निधीच्या बाबतीत त्या ठिकाणी विकास कामं करत असताना त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे किंवा उद्या विधानसभा झाल्यानंतर या भागातला आमचाच त्या ठिकाणी गावातला कोण ना कोण प्रमुख पंचायत समिती जिल्हा परिषद शहरातला त्या ठिकाणी नगरपालिकेला सामोरं जाणार आहे ग्रामपंचायतच्या निवडणुकीत सामोरं जाणार आहे त्या जा निवडणुकीला तो सामोरं जात असताना इथल्या स्थानिक आमदारांनी लोकप्रतिनिधींनी त्यांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे त्यांच्या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा चुकीचा हस्तक्षेप करता कामा नाही ही परिवारातल्या अनेक आमच्या वडीलधाऱ्याची प्रमुखाची त्या ठिकाणी मागणी आहे ती त्यांनी आज परिवारातल्या मिटिंगातल्या आज घरातली आमची मिटिंग होती त्यांनी त्या ठिकाणी बोलवून दाखवलेले येणाऱ्या काळात चित्र स्पष्ट झाल्यानंतर त्या दरम्यान भूमिका मांडत असताना ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे ज्यांच्या पाठिंबागे जायचं आहे या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं त्या ठिकाणी कर बोलून करूनच पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त होईल चंद्रभागेच्या निवडणुकीमध्ये हे सगळ्या घटक हे झालं त्याच्यानंतर आता परत नंतर नाही अभिजित पाटलांनी जर पाठिंबा मागितला खोसपणे आणि तशी वेळ आली विठ्ठल परिवारावर जर हा सगळा आता तो जमलेले तुम्ही चौघ जण रमेश पाटील असतील युवराज पाटील असतील असतील तुम्ही असतील काय निर्णय घ्यायचा तुम्ही मुळातच प्रश्न जर तर विचारलाय त्यामुळं ह्याला जरतरवर उत्तर देण्यापेक्षा येणाऱ्या प्राप्त परिस्थितीत जसं तुम्ही जर तर म्हणला तसं जर तरवर त्या ठिकाणी नंतरच्या भूमिकेत मी उत्तर त्या ठिकाणी अजित पटेल यांनी सांगितलं होतं की उत्तर कारखान्यामध्ये आल्यानंतर विधानसभेची निवडणूक लढवणार नाही या वाक्याचा त्याला विसरल्याचं वाटतं नाही हे आम्ही म्हणण्यापेक्षा सांगण्यापेक्षा त्या त्या भागातले लोक त्या जुन्या सगळ्यांना त्या ठिकाणी आठवतोय कुणी दहा वर्षापूर्वी कोण काय बोलला वीस वर्षापूर्वी कोण काय बोलला काल काय बोलला आज काय बोलतो आहे आणि उद्या काय बोलणार आहे हे लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा लोक भविष्यकाळात त्या ठिकाणी येणाऱ्या काळात निर्णय घेते